नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत राजमा मसाला. मस्त झणझणीत असा राजमा मसाला आपण आज बनवणार आहोत. घरच्या घरी घरच्या पद्धतीने राजमा मसाला कसा बनवायचा ते आज पाहणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. राजमा मसाला बनवण्यासाठी आपण इथे राजमा भिजत घातलेला आहे. चार ते पाच तास आधी मी हा राजमा भिजत घातलेला होता. पा एक वाटी राजमा आहे. कमीत कमी पाच तास तरी राजमा पाण्यामध्ये भिजत घालायचा. अगदी तुम्हाला लवकर करायचं असेल तर तुम्ही दोन तास आधी गरम पाण्यामध्ये राजमा भिजत घालायचा. एक ते दोन तास आधी गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये राजमा भिजत घालायचा जर तुम्हाला लगे लगेच करायचं असेल तर. पण हा पाच ते सहा तास जास्तीत जास्त वेळ राहिला तर चांगलंच आहे, मग चांगला फुलतो तो. हा पाच तास आधी मी भिजत घातलेला राजमा. आता हे पाणी काढून टाकूया आपण आधी. आता इथे पाणी काढून टाकलं आपण राजमामधलं. राजमा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कुकर घ्यायचा आहे, कुकरमध्ये राजमा घालायचा आहे. यामध्ये पाणी घालूया आपण. यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे, दोन ते तीन ग्लास तीन ग्लास मी पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा, थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी हळद. आता कुकर लावून घेऊया. कुकर लावून घेतलेला आहे आपल्याला, गॅसवर ठेवायचा आहे. याच्यानं तीन सिट्या करून घ्यायच्यात आपल्याला. तीन सिटीवर राजमा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे गॅसवर आपण एक भांडं ठेवलेलं आहे. फोडणी घालून घेणार आहोत आपण राजमा मसाल्याला. तेल घालत आहे मी इथे. इथे तेल घातलं आहे आपण दोन चमचे आणि थोडंसं बटर घालत आहे. इथे तेल आणि बटर आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण एक चमचा जिरा घालत आहोत. जिरा आपला थोडा गरम झाला, याच्यामध्ये थोडी हिंग घालूया. गॅस स्लो ठेवायचा आहे. यामध्ये मी थोडासा तेजपत्ता घालत आहे, एक दालचिनीचा तुकडा घालत आहे आणि एक मोठी वेलची आहे ती घालत आहे. गरम मसाले चांगले परतून घ्यायचे. गरम मसाले चांगले परतून झालेले आहेत. इथे मी कांदा बारीक च वाटून घेतलेला आहे मिक्सरला. जास्त बारीक पण वाटायचा नाही, थोडा जा जाडसर वाटायचा. तीन कांदे आहेत मीडियम साईजचे, ते मी बारीक मिक्स मिक्सरला जाडसर वाटून घेतलेले आहेत. तीन कांदे आहेत. जर तुम्हाला वाटून घ्यायचे नसले तर तुम्ही ते बारीक चॉप करूनसुद्धा घेऊ शकता, पण बारीक चॉप करून घ्यायचे आणि वाटून घेतले तर पटकन होणार.
कांदा तेलावर परतून घ्यायचा. हा कांदा आपल्याला आपल्याला चांगला भाजायचा आहे तेलावर. कांदा चॉप करून घेतला तर तो थोडा भाजायला नरम व्हायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी मिक्सरला त्याला बारीक करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे तो, त्यामुळे तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपण चांगला भाजून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे आला लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ही बनवून घेतलेली मी, ती घालणार आहे. दोन चमचे आहे ही पूर्ण आला लसूण आणि मिरचीची पेस्ट मी बनवून घेतली, दोन चमचे पेस्ट आहे ही. कांदे आपण तीन घेतलेले आहेत. कांदे आपण मिक्सरला मीडियम असे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. कांदे थोडे मोठे साईजचे होते. जर तुमची भाजी थोडी जास्त असेल तर कांदा तुम्ही वाढवू शकता, कमी असेल तर कमी करू शकता. आता हे कांदा आणि ही पेस्ट चांगली परत परतून घ्यायची आहे तेलावरच. आता इथे कांदा आणि पेस्ट, आला लसूण मिरचीची पेस्ट आपण चांगली भाजून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. पहिले स्लो गॅस ठेवला आहे मी. इथे एक चमचा मी गरम मसाला घालत आहे, हळद घालत आहे अर्धा चमचा, कश्मीरी लाल मसाला आहे हा एक चमचा घालत आहे, एक चमचा धनापूड, जिरापूड घालत आहे इथे मी. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. जिरापूड मी अर्धा चमचा घातलेली आहे, लाल मसाला मी एक चमचा घातलेला आहे. तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे मसाले जरा चांगले मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. आता इथे कांदा आणि मसाले वगैरे सर्व आपण परतून घेतलेले आहेत, चांगले भाजून घेतलेला आहे. कांदा आपल्याला आपण चांगला भाजून घेतलेला आहे. हा कांदा चांगला भाजून घ्यायचा. हा कांदा चांगला भाजला ना की मसाला पण चांगला होईल. पण कांदा जर भाजला नाही तर तो गोडूस लागणार, त्यामुळे कांदा चांगला भाजून घ्यायचा. आता यामध्ये मी ही टोमॅटो पेस्ट केलेली आहे. ही तीन टोमॅटोची पेस्ट आहे. टोमॅटो पण मोठ्या साईजचे होते, टोमॅटोची पेस्ट करून ठेवलेली आहे, ती घालूया. आता पेस्ट मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. गॅस स्लोच ठेवायचा आहे, पटकन फास्ट ठेवायचा नाही.
इथे टोमॅटोची पेस्ट आपण मिक्स करून घेतलेली आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आपण, अगदी थोडंसं घालायचं आहे आणि झाकण मारून ठेवणार आहोत आपण. झाकण मारून स्लो गॅसवर आपण ही पेस्ट आधी पहिले शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवूया. स्लो गॅसवर आपल्याला ही पेस्ट चांगली शिजवून घ्यायची आहे. तेल सुटलं पाहिजे वरती. आणि झाकण काढूया आता. भाजीला चांगलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. मसाला चांगला शिजवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलं होतं, तर मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला हा, कारण कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला ना तर चव येते, नाही तर मग ते गोडूच लागतात जरा. त्याच्यामुळे त्यांना चांगलं शिजवून घ्यायचं, थोडा वेळ द्यायचा, तर भाजी पण चांगली लागणार चवीला. आता हे ते मी दोन ते चार चार मिनिट मी हा मसाला शिजवून घेतलेला आहे चांगला. आता इथे आपण जो राजमा कुकरमध्ये शिजायला ठेवला होता, शिजवून घेतला तीन सिट्या काढून, तो घालणार आहोत. त्याचं पाण्यासकट घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. राजमा आपण पाण्यासकट घातलेला आहे. आता हे थोडं पाणी आटवून टाकणार आहोत आपण, एवढं जास्त ठेवणार नाही आहोत. आणि राजमा पण आपल्याला चांगला मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. गॅस फास्ट ठेवायचा आणि हा शिजवून घेऊया आता आपण मसाल्यामध्ये. यामध्ये मी थोडं मीठ घालते. मीठ आपण राजमामध्ये पण कुकरमध्ये घातलं होतं, त्यामुळे अंदाजाने घालायचं आहे. पाहिजे तर टेस्ट घेऊन बघायची, चव घेऊन बघायची. अंदाजाने मी मीठ घालत आहे. आता आपण हा शिजवून घेऊया आणि थोडं पाणी आटवून घेऊया. इथे आपला राजमा आता बऱ्यापैकी शिजलेला आहे. राजमा आपण शिजवूनच घेतला होता. मसाला आपण हे करत होतो, म्हणजे मसाला पूर्ण भाज परतून घेतला, तो आपण आटवत होतो, पाणी आटवत होतो, पाणी होतं त्याच्यामध्ये जास्त. आणि मसाला आणि राजमा एकजीव करण्यासाठी, चांगला शिजवून घेण्यासाठी आपण याला थोडा वेळ दिला. पाच ते दहा मिनटं मी याला शिजवून घेतलं आहे चांगलं. तुम्हाला जसं पाहिजे, तुम्हाला घट्ट जर पाहिजे असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता. राजमा शक्यतो भाताबरोबर खाल्ला जातो, त्याच्यामुळे तो थोडासा पातळ ठेवायचा, एकदम ग्रेव्ही टाईप, जास्त घट्ट करायचा नाही आहे. इथे आपला राजमा तर चांगला शिजलेला आहे, त्याबरोबर मसाला पण चांगला शिजून झालेला आहे. याच्यामध्ये मी वरून कोथिंबीर घालत आहे, भरपूर कोथिंबीर घालायची. आणि एक चमचा कसुरी मेथी घालत आहे मी. कसुरी मेथीने पण खूप छान वास येतो, स्वाद छान येतो, चव. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला राजमा पण चांगला झालेला आहे आणि आपला हा मसाला पण चांगला शिजलेला आहे. तो थंड झाला की तो अजून थोडा घट्ट होऊन जाईल. आपल्याला जास्त घट्ट करायचा नाही, एकदम सुखा सुखा करायचा नाही, थोडा ग्रेव्ही टाईप ठेवायचा आहे. त्यामुळे मी याला त्याला जास्त शिजवणार नाही आहे, जास्त आटवणार पण नाही आहे.
असाच ठेवायचा आहे एवढाच. आपल्या इथे राजमा मसाला तयार झालेला आहे. आता आपण तो सर्व करून घेऊया. इथे आपला राजमा मसाला तयार झालेला आहे. मस्त तिखट झणझणीत असा राजमा मसाला तयार झालेला आहे. घरच्या पद्धतीने केलेला आहे हा राजमा. झटपट होतो, वेळ नाही लागत. राजमा शिजवून घेतला चांगला की पटकन होतो. मसाला चांगला शिजवून घ्यायचा, राजमा मसाल्याला चव छान लागते. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.